नमस्कार. संपूर्ण राज्यात आज येलो अलर्ट. परतीचा पाऊस राज्याला झोडपणार. I am डीनं दिला या जिल्ह्यांना अलर्ट पुढील चोवीस तासात. नैऋत्य मोसमी पावसाची आता देशाच्या उत्तरेकडून माघार होत असून राजस्थान व कच्छच्या काही भागातून पावसानं एक्झिट घेतली आहे. दरम्यान राज्यातूनही पाऊस माघारी फिरण्याच्या मार्गावर असून परतीचा पाऊस राज्याला झोडपून काढणार असल्याचं हवामान विभागानं सांगितलंय. मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि कोकण, गोव्यात येत्या तीन दिवसात जोरदार पावसाची हजेरी राहणार असल्याचं हवामान विभाग आणि पृथ्वी विज्ञान मंत्रालयानं दिलेल्या अहवालात म्हटलंय. या आठवड्यात राज्यात कोकणासह मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात मध्यम सरींची हजेरी राहणार असल्याचं सांगण्यात आलंय. चोवीस ते सत्तावीस सप्टेंबरपर्यंत मध्य भारतात मुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला. येत्या चोवीस तासात हवामान विभागानं काही जिल्ह्यांना मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा इशारा दिलाय. कोकणातील मुलुंड, जिल्हा सिंधुदुर्ग, सांगलीतील कसबे डिग्रज, साताऱ्यातील कराड तर कोल्हापुरातील गगनबावडा या भागात मुसळधारांचा इशारा आहे. मराठवाड्यात बीड जिल्ह्यातील गेवराईमध्ये जोरदार पावसाचा अंदाज देण्यात आलाय. आज हवामान विभागानं संपूर्ण राज्याला पावसाचा येलो अलर्ट दिला असून आजपासून दिनांक चोवीस सप्टेंबरपासून कोकणासह मराठवाड्यात ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. त्यानंतर दोन दिवस जोरदार पाऊस राहणार असून त्यानंतर पावसाचा जोर ओसरण्याची शक्यता असल्याचं हवामान विभागानं सांगितलंय. दरम्यान हवामान विभागाचे पुणे प्रमुख के एस होसाळीकर यांनी आजचा हवामान अंदाज वर्तवलाय. नवीन अपडेट मिळवण्यासाठी आत्ता लगेच आपल्या दिशा नैसर्गिक शेती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.